ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कोणता कारखाना किती ऊस दर देईल त्यांच्याशी आमची स्पर्धा नाही. आपण ऊस दराचा निर्णय घेतल्यावर काही कारखाने ऊस दराचा निर्णय घेतात, परंतु आपल्याला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही. कर्मवीर शंकररावजी काळे साहेब आणि माजी आमदार अशोकराव काळे यांनी नेहमीच शेतकऱ्यांचं हित जपलंय. तो वसा आणि वारसा पुढे चालवत असताना आजपर्यंत कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्यानं नेहमीच जिल्ह्यात चांगला दर देण्याची परंपरा जपली आहे आणि यावर्षीही ऊस दराच्या बाबतीत योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाच्या एकाहत्तराव्या गळीत हंगामाचा शुभारंभ कारखान्याचे ज्येष्ठ संचालक आणि मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या हस्ते विधिवत पूजन करून चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाच्या हस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून करण्यात आला. याप्रसंगी आमदार काळे बोलत होते. ते पुढे म्हणाले की राज्य शासनानं एक नोव्हेंबरपासून गळीत हंगाम सुरू करण्यास परवानगी दिली असली तरी नैसर्गिक परिस्थिती अनुकूल नाही. मागील सहा महिन्यापासून पाऊस सुरू असून आजही ऊसाच्या शेतात पाणी साचलं असून सुरुवातीस साखर उतारा हा कमीच राहणार आहे. शेतातील ऊस पिकाची वाढ चांगली झाल्याचं दिसून येत असलं तरी पाऊस आणि वादळानं ऊसाचं पीक पडलंय. अशा परिस्थितीत टनेजमध्ये वाढ झाल्यास उद्दिष्टापेक्षा जास्त गाळप करता येईल. मात्र चालू हंगामात साखर उतारा कसा मिळतो त्यावरच साखर उत्पादन अवलंबून राहणार आहे. चालू वर्षी सर्वच ठिकाणी समाधानकारक पाऊस झाला असून विहिरीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कारखाना कार्यक्षेत्रातील सर्व केटीवेअर बंधारे पाण्यानं पूर्ण भरलेत. गोदावरी कालव्यांनाही हमखास चार ते पाच रोटेशन मिळतील असा अंदाज असून या सर्व परिस्थितीमुळे तसेच कांदा आणि इतर पिकांच्या झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस लागवड करावी असं आवाहन त्यांनी केलं.
शेतकरी त्याच्यामध्ये उत्पादन घेतील. म्हणजे एकशे एक एकाचं आलं तर एकालाच मिळणार, पाच लोकांचं आलं तर पाचीला मिळणार, त्याला काही लिमिट नाही. तर दोन चार लोकांना दिलं आणि झालं आपलं ते, तसं नाही. जेवढं लोक काढतील तेवढं आपलं सर्वांना फायदा होणार आहे. आता बाकीच्या कोणी काही काही घोषणा केलेल्या, आता ते लबाडाचं आव्हान जेवल्याशिवाय खरं नाही, असं आपलं जे आहे ते आपण बाकीच्यांचं आता काय आपलं परिस्थितीनुसार आपण घेऊ ना निर्णय. काय त्याच्यात काही कमी मिळालंय का आतापर्यंत? कशाला तुम्ही एवढं विचार करताय? आपण ठरवल्यानंतर बाकीचे लोक निर्णय घेतात. तो काय आता अनेक लोकांनी काल परवा कार्यक्रम घेतले, कशातच काही विषय नाही, की द्यायची जाणत नाही, आपण देणार आहे. त्याच्यामुळे काही पश्चिमेकडचंही पाणी पूर्वेकडे येण्यासाठी आपलं ऑफिस आहे नाशिकला स्थापन झालेलं आहे.
काही प्रोजेक्ट्सही त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे तातडीने लगेच आपल्याकडे अडीच टी एम सी पाणी वाढू शकेल. तो प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर ते सहज शक्य होईल. अडीच टी एम सीने काय फार आपलं एक रोटेशन होईल, ॲडिशनल एक रोटेशन अडीच टी एम सीमध्ये होऊ शकतं, तेव्हा तो एक फायदा आपल्याला मिळू शकेल. आता जायकवाडी धरण तर भरून जेवढं जायकवाडी धरणामध्ये पाणी साठतं त्याच्या डबल पाणी खाली वाहून गेलेलं आहे आणि दोन तीन वर्ष तर काही फार अडचण येणार नाही. त्यामुळे त्या बाबतीमध्ये कुठलीही चिंता आपण करू नका. जास्तीत जास्त लागवडी करा, मिनिमम चार आणि जास्तीत जास्त पाच रोटेशन आपल्याला राहिलेल्या सीझनमध्ये मिळतील. आपले कॅनल जे आहे त्याचंही नूतनीकरणाचं काम आता पाणी बंद झाल्यानंतर सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी चाऱ्यांचंही काम होणार आहे. डाव्या कॅनलचंही आपल्याला काम करायचं आहे, डाव्या कॅनलच्या चाऱ्यांचंही काम करायचं आहे. आणि त्याच्यामुळं कमी कालावधीमध्ये रोटेशन कसं होईल हे सर्व नियोजन त्याच्या माध्यमातून आपल्याला साध्य करायचं आहे. आणि पाण्याची
याप्रसंगी कारखान्याचे उपाध्यक्ष प्रवीण शिंदे, ज्येष्ठ कार्यकर्ते छबुराव आव्हाड, विश्वासराव आहेर, नारायणराव मांजरे, ज्ञानदेव मांजरे, बाबासाहेब कोते, आनंदराव चव्हाण, संभाजीराव काळे, संचालक सुधाकर रोहम, सूर्यभान कोळपे, राजेंद्र घुमरे, दिलीप बोरनारे, शंकरराव चव्हाण, सचिन चांदगुडे, डॉक्टर मच्छिंद्र बर्डे, राहुल रोहमारे, वसंतराव वाभाळे, श्रीराम राजेभोसले, अनिल कदम, दिनार कुदळे, अशोक मवाळ, सुनील मांजरे आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी कारखान्याच्या ऊस विभागाकडून एकरी शंभर टन ऊस उत्पादनाबाबत मार्गदर्शक पुस्तिकेचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.